हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर काल झाला एंजलचा बर्थडे आणि आज म्हटलं तिच्या हां बारसन बड्डे दोन्ही झाला आणि तिच्याला भरपूर असे गिफ्ट आलेले आहेत, है ना एंजल? इकडे ये एंजल. एंजलला आता बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे.
तिचा सगळा चेहरा झालाय चांगला.
ते होते ते ताप पण ते झालं ना त्याच्यामुळे, नाही तर एवढी चिडचिड नाही करत ना. तर तिला झालंय ताप येतोय, त्याच्यामुळे तिला चिडचिड होती तिची थोडीशी. तर आता तिचं म्हणलं गिफ्ट वगैरे दाखवावे, काय काय आले काय नाही ते. तर म्हणलं चला, तर भरपूर सारे गिफ्ट आलेत, खेळणे आलेत, काय काय कपडे आलेत भरपूर, आणि चांदीचे ह्याचे सोन्याचे ते पण गिफ्ट आलेले आहेत तिला. तर आता बघूया आपण काय आहे. पहिले मी दाखवते, पहिले काय दाखवू हे दाखव.
कानातलं गेल्या वेळेसच आलेलं आहे.
हो
हातातलं कानातलं. हा.
चला आता मी तुम्हाला दाखवते. ही फ्रॉक आहे आणि ह्याचा कलर ना असा आहे
पिस्ता.
पिस्ता, ह्याच्यात थोडासा फिक्का दिसतोय,
हा. कोणी आणलंय काय माहिती?
पिस्ता कलर आहे. छान अशी फ्रॉक आहे. हा हा मस्त आहे, कलर छान आहे, छान दिसेल.
कोणी आणले काय?
मस्त फ्रॉक आहे अशी पिस्ता कलरची आणि त्याच्यावरती दोन हे पण आहेत असे लावायला. <laughs> तर मस्त फ्रॉक आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते, छान आहे हा पण, है ना कलर मस्त.
कलर छान आहे.
लहान मुलांचे एकदम छान छान असतात कपडे. हे बघा,
पॅन्ट.
ही त्याच्यावरती पॅन्ट कम स्कर्ट आहे, 2 in 1.
ताई, हो ताई, कपडे बघा की.
हे
अयो, किती छान.
मस्त असा हा ड्रेस आहे, गुलाबी कलरचा आहे, छान असा क्रीम कलरचा त्याला हे.
हे बघू दे बघू दे त्यांना. काय झालंय तुला सांग मला तुझ्यापासून.
त्यानंतर हे काय आहे?
त्या बाया आहेत त्या फ्रॉकच्या.
कशाच्या? कोणती फ्रॉक आहे
ती पिवळी फ्रॉक आहे की बघा की तशी त्याच कलरची फ्रॉक आहे.
ही?
हा, त्याच्या बाया आहेत त्या.
ही अशी मस्त दुसरी फ्रॉक आहे, लेमन कलर आहे.
नाही नाही, करायचे का? काल केली संपली
लेमन कलरची अशी फ्रॉक आहे मस्त. आणि त्याच्यावरचे हे स्लीव्ज आहेत.
कांदा भाजला ना मी ह्याला मग हा.
भारी आहे. <laughs> ओ, कोण आले? कोणाची कपडे आहेत ही? ए ए. त्यानंतर
कुकर कोण लावायचा?
हे पण छान, वेगवेगळे पॅटर्न आहेत सगळे, एकसारखेच नाहीत. हे पण छान आहे.
हे तसंच पॅटर्न मधलं होतं, फक्त ह्याच्या बाया मोठ्या आहेत.
हा ना, त्याच्यावर हे बघा, हे पण छान आहे.
बाळा, ऐक की शोना.
मस्त असे ड्रेस आहे, पिवळावाला कलर आहे ह्याचा, छान आहे हे पण.
काय होतंय तुला?
त्यानंतर ही आहे फ्रॉक, अशी फ्रॉक आहे मस्त.
कांदा आहे.
हम्म?
तू बघते काय आहे, कांदा आहे. हो ना,
त्यानंतर हे बघ, हे पण सेम ह्याच्यावानी हाय, येलो. ह्या कलर छान वाटत आहे ना?
हा.
हा बघ,
हो, त्यांनी नाही आणला, त्यांनी दुसरा आणला.
कलर लय छान वाटते. अगं बाई, देख ना, दिवट्याला लय छान दिसेल कलर. <laughs> आणि पॅन्ट हक ही सेम आहे ह्याची, हे ते आणि त्याच्यावाली पण सेम आहे ना.
अंगावर घातलं. घालू तू.
हे मस्त अशी पॅन्ट आहे याच्यावर, भारी आहे. मला हाच कलर आवडला जास्त, छान वाटतं हे ना.
कुठं टाकल्या? काय लागेल का लागेल? लागली आता कसं शिवाय काय करायचं? तेवढं पातेले घासायचं. सोनी चल. काय करायचं? पातेले घासायचं. त्यांचं ते हे घ्या शोधाय आलं ते ते काय सापडलंच नाही.
आणि मम्मा,
अहो हा.
त्यानंतर हे एक छान असं पिंक कलरचा हा एक ड्रेस आहे.
हा दिला असं वहिनी.
हा वहिनींनी मस्त असा ड्रेस आहे आणि त्याच्यावरती छान असा स्कर्ट आहे. ए लय क्यूट क्यूट असे कपडे आहेत है ना, लहान मुलांच्या असे कपडे असतात. आणि त्यानंतर कपडे आहेत, हे आहे साडी. मॅडम साडी पण आली, हे बघा साडी, हा पदर,
जास्त झालं.
काष्टा साडी मस्त असा, त्याच्यावर ब्लाऊज.
हा, व्ही आकाराचंच आहे गड्या. कोणता आहे ग हा? पंच ना?
पानगावा.
छान आहे. ब्लाऊज आहे त्याच्यावरचा. हा ब्लाऊज किती मोठा होईल ना? <laughs>
टीप मारायची काय? काय बारक्याचे कपडे आहेत का काय धुवायला सुसूचे?
मस्त असा हा साडी आहे ही, काष्टा साडी.
बाथरूम मध्ये कपडे आहेत ग. कुठे हे कोणाचे ते? बाथरूम मध्ये तारावर कपडे आहेत पोरांचे.
आणि त्याच्यानंतर हे पण आले.
हँड ग्लोव्ह वाटेल का त्याला?
काय ग?
हा? Hand gloves. दादा ह्याच्यात केक आहे.
ते पैंजण ते दाखव ना. त्यानंतर हे असे खेळणे आलेले आहेत. खेळणे पण भरपूर सारे आणलेले आहेत. हे काय कॅमल, कॅमल आले आहे. त्यानंतर ही एक थार गाडी आलेली आहे. ब्रेंग ब्रेंग. आणि ते बाळ कुठे गेलं ग? ते बाळ एक आलंय, भांड्यांचा सेट आलेला आहे. भरपूर सारं तिला खेळणे पण आलेत है ना. तर अशा प्रकार आ खुर्ची कुठे आहे ग खुर्ची?
बाथरूम आहेत की आता.
त्यानंतर हे आलंय बाळ. बाळाला ही टोपी होती पण पोरीनी काढून टाकली आणि मस्त खेळती तिच्यासोबत. <laughs> आता त्याला झोपवती, ह्याला गाणं लागतं इथं. हे बघून लय हसती.
आवाज येतो का नाही?
येते बस. आणि त्यानंतर ही एक खुर्ची आलेली ती त्यासाठी. तर ह्या खुर्चीवर बसून मस्तपैकी जेवण करते, शायनिंग मारत बघत बघत. आणि मला रात्री लय भांडलेली ती त्या खुर्चीवर बसून. आणि त्यानंतर असा हे भांड्यांचा सेट आलाय असे. तर अशा पद्धतीने आलेले आहेत. हिच्या तेजलच्या बड्डेचं गिफ्ट झालेत. त्यानंतर सोन्या चांदीचे पण गिफ्ट आहेतच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.